आपल्यासमोर मांडलेला आहे. जो विद्यार्थ्यांना पंधरा तारीख फेब्रुवारी महिन्याची राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती आपल्याला पाठ असावी आणि शिवाजी महाराजांची जयंतीची तारीख एकोणीस फेब्रुवारी पाठ असावी म्हणून माग चौदा तारखेला भीमाई आंबेडकरांची जयंती, सात तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगिनी रमाई आंबेडकरांची जयंती जिकडं तिकडं साजरी झाली आणि एक तारखेला अंतराळा महिला अंतराळवीर ज्यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं कल्पना चावला यांना सुद्धा एक तारखेला विनम्र अभिवादन आणि सेवालाल महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून शिवाजी महाराजांचं अल्पसं वर्णन आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. याविषयी सर्व गावकऱ्यांचे, शाळेचे मुख्याध्यापक डी के कुलकर्णी माने आणि माने सर आणि सर्व शिक्षक वृंदांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि मित्र हो, जाता जाता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महापुरुषांना अठरा तास अभ्यास केला आणि या भारत देशाला एक भारतीय असं संविधान दिलं, मताधिकार देऊन गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचं काम केलं. भारतीय संविधानाच्या बाबतीत भारतीय संविधानाच्या निमित्तानं तुम्हा आम्हाला मतदाचा अधिकार देऊन गरिबांचा सन्मान केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भारतीय संविधान दिन सुद्धा आपल्या लक्षात असावा अशी आशा व्यक्त करून बाबासाहेब आंबेडकरांच्या दोन ओळी या विद्वान मंडळींच्या समोर. खूप चांगली शाळा आहे पारडी जिल्हा परिषद शाळा, सेलू तालुक्यात गाजलेली शाळा, खूप चांगले सर आहेत. लेकरांना स्वतःचं लेकरू म्हणून ते मुलांना ज्ञान देण्याचं काम करतात. गावकऱ्यांच्या तोडून आणि सगळ्यांच्या तोडून मी ज्या सरांचं वर्णन ऐकलं त्या सर्व सरांचे आभार मानतो. आणि मित्र, या मला सुद्धा गरीबाला कलेला माझ्या वाव द्यायचं काम कोणी केलं तर फक्त परभणी जिल्ह्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी गावातील सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. सर्वांचा मी ऋण अनुबंध आहे, सर्वांचा ऋणी राहून बाबासाहेबांच्या दोन ओळी काव्याच्या रूपाने आपल्या समोर मांडत आहे. मित्र हो, सेवालाल महाराज जयंती किती तारखेला झाली? किती तारीख? हा, पंधरा फेब्रुवारी. शिवाजी महाराजांची जन्मतारीख, राईट. माता रमाई आंबेडकरांची जन्मतारीख हा सात फेब्रुवारी. तर मित्र, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि या तालुक्यात ज्यांचं नाव सांस्कृतिक प्रेमी, साहित्य प्रेमी म्हणून नाव आहे, माने सर खरं तर या जिल्ह्याचे मार्गदर्शक आहेत आणि मी एक गरीब माणूस, पण शिवाजी महाराजांच्या नंतर बाबासाहेब आंबेडकर उर्दू भाषिक शाहीर आपल्या समोर घेत आहे. अठराशे एक्क्याण्णव सालात एप्रिल महिन्यात चौदा तारखेत सकपाळ घराण्यात भीमाबाईच्या पोटी जन्माला, रामजीच्या पोटी जन्माला. आनंद वाटला दिन दुनी तो जी जी जी, आनंद वाटला दिन जी जी जी. अशा अखंड भारत देशाला, घटक राज्य मध्य भारताला, भीमाबाईच्या पोटी जन्माला, रामजीच्या पोटी जन्माला, आनंद वाटलाय भारत मातेला जी जी जी. आनंद वाटलाय भारत मातेला जी जी जी. बाळ पाच वर्षाचा झाला, अठराशे शहाण्णव सालाला दापोलीला शिकायला गेला, शाळेमध्ये शिकायला गेला, मनुवादी आड येण्याला, भेदभाव लागले करण्याला, कोपऱ्यात बसून बाळाला, भीमरावाला, बाबासाहेबाला, आंबेडकराला जी जी, आंबेडकराला जी जी जी. एकोणीसशे सात सालाला मॅट्रिकच्या बघा परीक्षेला, मुंबई ह्याच बघा शहराला, यदि फंट हायस्कूलाला, केळुसकर सर मार्गदर्शनाला. एकोणीसशे सात सालाला भीमराव पहिलान आला जी जी जी. भीमराव पहिलान आला जी जी जी. एकोणीसशे बारा सालाला भीमराव बी तो झाला. एकोणीसशे पंधरा सालाला भीमराव एम ए झाला. एकोणीसशे सोळा सालाला भीमराव पीएच डी झाला. पुढच शिक्षण घेण्याला अडचण आली बाळाला. सयाजीराव बोलले रामजीला, शिक्षण करताना नाही बोलू द्याला जी जी जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकून हुशार झाले, विद्वान झाले, परंतु त्या देशातल्या तळागाळातल्या या बहुजन समाजावर होणारा अन्याय अत्याचार त्यांना कधी सहन झालं नाही. या महाडच्या चवदार तळ्याचं पाणी कोल्ह्यांना, कुत्र्यांना, मांजरला प्यायला मिळतंय, परंतु माझ्या देशातल्या बहुजनांना का नाही? तारीख वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस चा प्रसंग. शाहीर शेख रसूलभाई, राष्ट्रसंत सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं एकोणीसशे सत्तावीस चा प्रसंग. एकोणीसशे सत्तावीस सालाला मार्च महिना वीस तारखेला पाहून बहुजनांच्या दुःखाला वाईट वाटलंय बाबाला. मिटिंगीत तो ठराव काय केला, लाखो जनता त्यांच्या संगतीला, कोटी जनता त्यांच्या संगतीला, आंबेडकर नेतृत्वाला सांगितलं भारती वीराला, जायाचं महाड शहराला, चौदर तळ्याला, सत्यागृहाला जी जी जे. बाबासाहेबाच्या, भीमरावाच्या, आंबेडकराच्या रक्षणाला न झाले तयार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी नंगे या ठिकाणी झाले तयार न भारतीवीर झाले तयार. झिरो जी जी जी. ताकती ताकती ताकी ताकती ताकती ताकी ताकती ताकती ताक. एकोणीसशे सत्तावीस सालाला मार्च महिना वीस तारखेला पौन बहुजनांच्या दुःखाला वाईट वाटलं बाबाला. मिटिंगीत तो ठराव काय केला, लाखो जनता त्यांच्या संगतीला, कोटी जनता त्यांच्या संगतीला. आंबेडकर नेतृत्वाला सांगितलं भारतीय वीराला, जायाचं महाड शहराला, चौदर तळ्याला, सत्यागृहाला जी जी जी. एकोणीसशे बत्तीस सालाला ऐक्य कर केलंय पुण्याला, महात्मा गांधी त्याच समयाला, आंबेडकर त्याच समयाला. एकोणीसशे बत्तीस सालाला ऐक कर केलंय पुण्याला जी जी जे. भारताची घटना लिहिण्याला नेमविलं बाबासाहेबाला, अठरा तास अभ्यास करण्याला, दोन वर्षाला अकरा महिन्याला सतरा दिवसाला घटनेचं प्रचरण केला जी जी जे. एकोणीसशे छप्पन सालाला डिसेंबर महिना सहा तारखेला काळानं वेडलो बाळाला, दादर चौपाटी ह्याच ठिकाणाला, चैत्यभूमी ह्याच ठिकाणाला, लाखो जनता लागली रडण्याला, कोटी जनता लागली रडण्याला. डिसेंबर महिना सहा तारखेला दुःख वाटलंय भारत मातेला जी जी जे. जय भीम, जय सेवालाल, जय राष्ट्रीय एकात्मता, जय भारत.